तर जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी प्रणव अवघडे घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर भावांनो, जिथं आहे कलेला वाव असं आमचं चरेगाव. तर भावांनो, मी का बोललो तर याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओवर शेवटपर्यंत थांबा, मग कळेलच. का तर भावांनो, आज आमच्या गावात येणार आहे महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं बँजो आणि त्याची खुन्नस बघायला तुम्ही शेवटपर्यंत थांबा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, लाईक शेअर सबस्क्राईब ठोका आणि व्हिडिओवर शेवटपर्यंत थांबा म्हणजे थांबा. या व्हिडिओत लय मजा येणार आहे भावांनो. व्हिडिओ 100 पार जाऊन दे, व्हिडिओ 100 पार, किती 100 पार घालवायचा, 100 पार. व्ह्यूजला नाही लाईक. तर भावांनो, सुरुवात करूया आमच्या मंडळापासून. आमचं मंडळ म्हणजे जय मल्हार गणेश व नवरात्र उत्सव मंडळ चरेगाव. तर भावांनो, आम्ही बोलवलेला तळमावल्याचा बालाजी बँजो. ह्याचं वाजवणं क्लिअर खट्ट आणि ह्याचा आवाज तर कानात किर्रच करत होता. तर भावांनो, मला दुसऱ्या नंबरला गाठ पडला छत्रपती समाजसेवा गणेश मंडळ चरेगाव. तर ह्यांनी बोलवलेला अजिंक्य बँजो तारळे. तर भावांनो, या बँजोची माहिती मी माझ्या आधीच्या 32 रेयाच्या ब्लॉगमध्ये सांगितले, म्हणून त्याच्यासाठी पहिल्यांदा तो ब्लॉग बघून या. आणि भावांनो, ही नमुने त्याच बँजोपाशी नाचत होती. तर भावांनो, आमच्या गावच्या शिवशक्ती मंडळानं बोलवलेला विजय बँजो. तर भावांनो, ह्याचा बिना पॅडचा दमदार आवाज लोकांनी ठेका धरायला भाग पाडत होता. भावांनो, मला ह्याच्यानंतर पण गाठ पडला विजय बँजोच, पण ह्यो होता मोड नेमचा आणि ह्याला बोलवलेलं शिवसेना गणेश मंडळ चरेगाव यांनी.
तर भावांनो, ज्योतिर्लिंग गणेश मंडळानं बोलवलेला कोल्हापूरचा रमेश कुमार बँजो. एक काळ होता की त्यानं अख्खा भाग गाजवलेला आणि अजून पण त्याच तावात आहे. एकदा आवाज ऐकून घ्या. तर भावांनो, मला गाठ पडला जय हिंद मित्रमंडळ चरेगाव. तर ह्यांनी बोलवलेला कोळ्याचा राज बँजो. या बँजोनं पण गावात लय कालवा केला. तर भावांनो, मला पुढे गाठ पडला अष्टविनायक गणेश मंडळ चरेगाव. तर यांनी बोलवलेला गोल्डन शिवसेवा बँजो रेठरे बुद्रुक. तर भावांनो, या कार्यकर्त्यांना असा ठेका धरलेला की ह्याचा डान्स बघून तुम्हाला पण डान्स करावा असं वाटेल. जर ह्याला तुम्ही ओळखलं असेल तर ह्याचं नाव कमेंट करून सांगा. तर भावांनो, मी फिरून मागं आलो आणि मला खुन्नस बघायला भेटली राज बँजो आणि विजय बँजोमध्ये. या दोघांपैकी कोण वाजलं तुम्हीच कमेंट करून सांगा. ही खुन्नस संपतीया ना संपतीया तवच तर राज बँजोला येऊन भेटला दुसरा विजय बँजो, जो की आणलेला शिवशक्ती गणेश मंडळाने. तर भावांनो, मी फिरून आलो आमच्या मंडळाकडे. तर मला बालाजी बँजो आणि दोस्ती बँजोमध्ये खुन्नस बघायला भेटली. तुम्ही कमेंट करून सांगा की या दोघांपैकी कोण वाजले.
तर भावांनो, कालच आमच्या गावातल्या सगळ्या गणपतींचं विसर्जन झालं. जर कुठलाही मंडळ चुकून मुकून राहिला असेल किंवा कुठलाही बेंजो चुकून राहिला असेल तर मी माफी मागतो आणि व्हिडिओचा शेवट करतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अन धवला बैल मना नंदी व राजा, धवला बैल मना नंदी, धवला बैल मना नंदी व राजा, धवला बैल मना नंदी.